शेतकरी, नागरिक व छोट्या उद्योगासाठी वीज बिल माफी करा, सवलत द्या, शिवसेना उबाठातर्फे महावितरण कंपनीला निवेदन. आजरा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने महावितरण कंपनीला कर्नाटक राज्याप्रमाणे महाराष्ट्रातील नागरिकांनाही तीनशे युनिटपर्यंतची घरगुती वापरातील वीज बिले माफ व्हावीत, यासह अन्य मागण्यांचे निवेदन उपअभियंता मिसाळ यांना देण्यात आले. शेजारच्या कर्नाटक राज्यात नागरिकांना तीनशे युनिटपर्यंत वीज बिल माफ आहे. त्याच धर्तीवर महाराष्ट्रातील जनतेलाही तीनशे युनिटपर्यंतची वीज बिले माफ व्हावीत. आपला तालुका हा डोंगर जंगलांनी वेढलेला आहे. बहुतांशी शेतकऱ्यांची शेतजमीन ही डोंगरकडेला जंगलाशेजारी असल्यामुळे रात्री शेतात पाणी पाजताना सर्प, जंगली प्राणी यांचे भय असते. या अगोदर सर्पदंश होऊन आणि गव्याच्या हल्ल्यात शेतकऱ्यांना आपल्या जीवाला मुकावे लागले आहे. म्हणून शेतकऱ्यांना दिवसा शेतीपंपाला वीज मिळावी अशी मागणी यावेळी शिवसेना उबाठा गटाचे आजरा तालुका अध्यक्ष युवराज पोवार यांनी केली. दहा एच पीपर्यंतच्या शेतीपंपांना वीज बिल माफी मिळावी. त्याचप्रमाणे स्मार्ट मीटरची योजना ही ग्रामीण भागातील नागरिकांना परवडणारी नाही, त्यामुळे या योजनेस आमचा विरोध असल्याने ती तात्काळ रद्द करावी. ज्याप्रमाणे इचलकरंजीतील वस्त्रोद्योगाला वीज बिल दरात सवलत दिली जाते, त्याचप्रमाणे आजरा तालुक्यातील काजू प्रक्रिया उद्योग, भात प्रक्रिया उद्योग या उद्योगांना देखील वीज बिल दरात सवलत मिळावी अशा प्रकारच्या मागण्या यावेळी करण्यात आल्या. याचा सहानुभूतीपूर्वक व सकारात्मक विचार न झाल्यास पुढील काळात कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येईल असा इशाराही यावेळी युवराज पोवार यांनी दिला. यावेळी उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील, उद्धव गटाचे कट्टर कार्यकर्ते शिवाजी आढाव, शहर प्रमुख ओंकार माद्याळकर, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, युवासेना तालुका प्रमुख राजकुमार भोगन, शहर प्रमुख रोहन गिरी, उपशहर प्रमुख समीर चांद, शाखा प्रमुख अमित रांगणेकर, दिनेश कांबळे पेरणोली, राजू बंडगर, संजय सावंत, शाखा प्रमुख संतोष भोगन, राणबा होन्याळकर, इब्राहिम दरवाजकर, गौस मुल्ला, गुड्डू खेडेकर, दशरथ पाटील, महादेव पवार, एकनाथ गावडे, हणमंत पाटील, रवी यादव, इम्तियाज माणगावकर आदी शिवसैनिक उपस्थित होते.
आणि सर्वच पदाधिकारी. खरं म्हणजे प्रामुख्याने आम्ही शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी विद्युत कंपनीला मागणी केली. पहिली आमची मागणी आहे की कर्नाटक प्रमाणे महाराष्ट्राला सुद्धा तीनशे युनिट पर्यंतचे घरगुती वीज बिल माफ करावं, अशी आमची पहिली मागणी आहे. दुसरी आमची मागणी आहे की शेती पंपाला दिवसा वीज मिळावी, कारण आजरा तालुक्यामध्ये वन्य प्राण्यांचा मोठा वावर असल्यामुळे अनेक अपघाताच्या घटना घडल्यात आणि त्या घडू नये किंवा सर्पदंशाने परवाच एक दोन व्यक्ती आजरा तालुक्यातल्या दगावल्या आणि ह्या घटना वारंवार होत आहेत, ह्या होऊ नये म्हणून खास बाब म्हणून आजरा तालुक्यासाठी शेती पंपाला दिवसाची वीज मिळावी. तिसरी आमची प्रामुख्याने मागणी आहे की परवा शासनानं सात एच पी पर्यंत शेतीपंपाची जी वीज बिल आहे ते माफ व्हावे. आमची प्रामुख्याने अशी मागणी आहे की दहा एच पी पर्यंत ज्या शेतीपंप आहेत त्या शेतीपंपाची सरसकट वीज बिल माफ व्हावं अशी सुद्धा आमची एक मागणी आहे.
चौथी आमची मागणी आहे साहेब, ज्याप्रमाणे इचलकरंजीमध्ये वस्त्रोद्योग उद्योग आहेत आणि या वस्त्रोद्योग वस्त्रोद्योगांना त्यांच्या वीज बिलामध्ये सवलत मिळते, त्याच पद्धतीनं आमच्या आजरा तालुक्यामध्ये किंवा ज्या ज्या ठिकाणी काजू प्रक्रिया व्यवसाय असतील किंवा भात प्रक्रिया व्यवसाय असतील या व्यवसायांना सुद्धा वस्त्रोद्योगाप्रमाणे त्यांच्या सुद्धा वीज बिलामध्ये सवलत मिळावी, अशा अनेक मागण्या आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने घेऊन आलोय. आम्ही या ठिकाणचे उप अभियंता मिसाळ साहेब यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं आणि भविष्यात जर या मागण्या जर सरकारने आमच्या या मागण्यांच्याकडे लक्ष दिलं नाही तर जन आंदोलन शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी केलं जाईल, असं मी या सर्व शिवसैनिकांच्या वतीने आवाहन करतो आणि थांबतो.
Live न्यूजसाठी आजरा शहर प्रतिनिधी हसन तकीलदार.